नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि अध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. आणि आज आपण अनंत चतुर्दशी विषयी माहिती बघणार आहोत. अनंत चतुर्दशीची पूजा कशी करायची, अनंताची पूजा कशी करायची, त्याचप्रमाणे अनंताचा दोरा कसा तयार करायचा हे आपण आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आपण बघून घेऊया की अनंत म्हणजे ज्याचा कधीही अंत होत नाही, ज्याचा शेवट होत नाही किंवा तो सतत सुरुवात, त्याची जी सुरुवात झालेली आहे पण त्याचा अंत नाही, शेवट नाही आणि तो सतत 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 चिरकाल असा आहे, त्याला म्हणतात अनंत. आणि चतुर्दशी म्हणजे अतिशय पुण्यकारक. तर अनंत चतुर्दशीला आपण आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचं विसर्जन करत असतो, त्यांना आपण त्यांच्या धामी पाठवत असतो. तर त्याचबरोबर अनंत चतुर्दशी हा त्यापेक्षाही महत्त्वाचा दिवस आहे, तो म्हणजे भगवान विष्णूंच्या आराधनेमध्ये जो सगळ्यात महत्त्वाचा दिवस येतो त्या दिवसांपैकी एक दिवस म्हणजे अनंत चतुर्दशी, अनंत चतुर्दशी चं व्रत. तर अनंत चतुर्दशीचं व्रत कसं करायचं, त्याची पूजा मांडणी अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची, सेवा काय करायची हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याप्रमाणे अनंताचा दोरा कसा तयार करायचा, आपल्याला अनंताचा दोरा तयार करायचा आहे तर त्यासाठी आपल्याला असा हा रंगीत दोरा मिळतो, कलावा किंवा रेशमी दोरा, अनंताचा दोरा म्हणून विशेष असा रेशमी दोरा मिळतो. तुम्हाला नाही मिळाला तर घरी साधा आपला शुभ्र दोरा असतो, त्यामध्ये हळद, कुंकू आणि थोडंसं केशर टाकून त्याला रंगीत करून घ्यायचं. आणि असा हा आपल्याला एक दोरा घेऊन आपल्याला अनंताचा दोरा असा तयार करायचा आहे. आणि तुमच्या घरामध्ये जेवढ्या व्यक्ती आहे तेवढ्या प्रत्येक सदस्यांच्या नावाने हा अनंताचा दोरा आपल्याला तयार करायचा आहे. आणि ज्या दिवशी आपण अनंत चतुर्दशीचं व्रत करणार आहोत त्या व्रताच्या मांडणीवर याचा आपल्याला भगवान अनंत म्हणजे भगवान विष्णू म्हणून या दोऱ्याचं पूजन करायचं आहे. आता हा दोरा आपण अनंताचा दोरा म्हणून घेतला तर याला आपल्याला अशा एक सोयी सलग अशा 14 गाठी मारून घ्यायच्या आहे. समजा आता माझ्या घरी 4 सदस्य आहेत, मी प्रत्येक सदस्याच्या प्रमाणे एक याप्रमाणे 4 दोरे करून घेणार आहे आणि या दोऱ्यावर आपल्याला सलग अशा 14 गाठी मारायच्या आहे. आणि या गाठी आपल्याला आपल्या ज्या ठिकाणी आपण पूजेची मांडणी करणार आहोत त्या ठिकाणी हा दोरा ठेवून याचं आपल्याला पूजन करायचं आहे. पूजन काय करायचं आहे, सेवा काय करायची आहे हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतेच आहे पुढे. आपल्याला अनंत चतुर्दशीच्या दिवशी स्त्रियांना खूप कामं असतात, लगबग असते गणपती विसर्जनाची. तर ही अनंत चतुर्दशीचं व्रत आपल्याला करायचं आहे, पण अगदी थोडक्यात कमी वेळात आपल्याला करायचं आहे, कारण अतिशय प्रभावी आणि लक्ष्मी प्राप्तीचं विष्णू भगवानांच्या कृपाशीर्वादासाठी फक्त हा एक दिवस इतका मोलाचा दिवस आहे की या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची याच दिवशी 1001 नाम तुळशीपत्रांनी यांचे पूजन केले जातं आणि हा अतिशय पुण्यकारक आणि अतिशय महत्त्वाचा दिवस आहे अनंत चतुर्दशीचा दिवस. तर साध्या सोप्या पद्धतीने पूजन कसं करायचं हे आपण बघून घेऊया.
अनंत म्हणजे ज्याचा कधीही शेवट होणार नाही, जो कधीही संपणार नाही असा. आणि चतुर्दशी म्हणजे अतिशय पुण्यकारक किंवा चैतन्यरूपी शक्ती सामावणारी तिथी. तर ह्या अनंत चतुर्दशीची पूजा मांडणी अशा पद्धतीने करायची आपल्याला. तसं म्हटलं तर याची पूजा खूप वेगळ्या पद्धतीने करतात, पण आपल्याला अनंत चतुर्दशीचं अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजा मांडणी कशी करायची आणि जे महत्त्वाचं त्याचा जो उपाय आहे जो आपल्याला करायचा आहे तो आपण आजच्याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अनंत चतुर्दशीची पूजा म्हणजे दर्भाचा नाग काढतात, त्याचप्रमाणे 14 गाठी असलेला दोरा अनंताचे पूजन म्हणून करतात. तर या पूजेसाठी आपल्याला एक विड्याच्या जोडपानावर सुपारी गणपतीचं प्रतीक म्हणून ठेवायची आहे. त्यानंतर आपल्या घरी जो विष्णू भगवानांचा किंवा विष्णू भगवानांचा फोटो असेल तर विष्णू भगवानांचा फोटो ठेवावा. तसं या पूजेवर लक्ष्मीनारायणाचा फोटो ठेवण्याचं महत्त्व आहे. तुमच्याकडे लक्ष्मीनारायणाचा फोटो असेल तर तो ठेवा, नसेल तर सत्यनारायणाचा फोटो ठेवला तरी चालेल. आणि नसल्यास आपल्या देव्हाऱ्यामध्ये जो बाळकृष्ण असतो त्याची आपण अनंत भगवान म्हणून पूजा केली तरी चालते. अगदी साधी सोपी पूजा आपण बघणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तर असा हा गणपतीचं प्रतीक असलेल्या गणपतीचा आपल्याला जी आपली साधी पूजा असते, जो पंचोपचार पूजा असते, हळदी कुंकू अक्षता गंध फूल धूप दीप यांनी आपल्याला या गणपती बाप्पांचं पूजन करायचं आहे, त्यांचं आवाहन करायचं आहे, त्यांना धूप दीप दाखवून त्यांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला आपल्या पूजेवर आपण जी शंख घंटा ठेवली आहे त्यांचं पूजन करायचं आहे. आणि या सर्वांच्या आधी आपण दीपपूजन हे करायला विसरायचं नाही, कारण कुठलीही पूजा करायच्या आधी आपल्याला दिव्याचं पूजन हे करावं लागतं. ओम गंग गणपते नमः किंवा गणपतीचा जो तुम्हाला मंत्र येत असेल त्या मंत्राने आपल्याला गणपती बाप्पांचं आवाहन करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला अनंत चतुर्दशीचं पूजन करायचं आहे, अनंत चतुर्दशीच्या व्रताचं पूजन करायचं आहे. या दिवशी तुम्ही व्रत म्हणजे उपवाससुद्धा करू शकता. आणि तुम्हाला उपवास करणं झेपत नसेल तर अगदी साध्या पद्धतीने पूजन कसं करायचं हे आपण बघतो आहे. तर तुम्ही उपवास केला तर अतिउत्तम आणि नाही केला तरी निदान अशी मांडणी करून पूजा करायला विसरू नका.
अनंतचतुर्दशी या उपवासामध्ये किंवा या व्रतामध्ये अनंताचा दोरा पूजला जातो, जो 14 गाठींचा दोरा असतो. 14 गाठी म्हणजे आपल्या शरीरामध्ये असलेले 14 चैतन्यरूपी ज्या लहरी असतात त्यांचं पूजन, त्यांचं प्रतिकात्मक पूजन असतं. त्याचप्रमाणे विष्णू भगवानांनी जे 14 लोक निर्माण केले आहे त्या 14 लोकांचं प्रतीक म्हणून आपल्याला अनंताचा 14 गाठींच्या दोऱ्यांचं पूजन करायचं आहे. आता येथे आपण अनंत भगवान म्हणजेच भगवान विष्णूंची पूजा करून घ्यायची आहे. त्यांना सर्वप्रथम अक्षता देऊन आवाहन करायचं आहे आणि त्यांना आपल्या पूजेच्या ठिकाणी बोलवायचं आहे. त्यानंतर त्यांना आपल्याला स्नान घालून, पंचामृत स्नान घालून आपल्याला त्यांचं पूजन करायचं आहे. अगदी साधी पंचोपचार पूजा करायची आहे. आणि सर्वात शेवटी या पूजेवर आपल्याला काय सेवा करायची आहे हे तुम्हाला मी लिहून दिलेलं आहे. तुम्हाला जर शक्य झाली तर ही सेवा तुम्ही जरूर करा. पण या दिवशी अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंचं 1008 तुळशीपत्रांनी पूजन हे केलं जातं. तुम्ही इतर सेवा कुठल्या नाही केल्या वेळेअभावी तरी चालतील, पण जर तुम्हाला शक्य झालं, तुम्हाला सहजपणे तुळशीपत्र उपलब्ध झाले तर 1008 तुळशीपत्रांनी अनंत भगवानांचं म्हणजे विष्णू भगवानांचं पूजन अनंत चतुर्दशीला करायला विसरू नका. असं म्हणतात, जो अनंत चतुर्दशीचं व्रत सलग 14 वर्षे करतो त्यांना विष्णू लोकामध्ये स्थान प्राप्त होतं. तर अशा पद्धतीने आपल्याला तुळशीपत्र सगळं भगवानांचं पंचोपचार पद्धतीने पूजन करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे. शक्यतो पिवळं फूल भेटलं तर अवश्य अर्पण करा. आणि अनंताचे व्रत करण्याचा दिवस म्हणजे देहातील चेतनारूप क्रियाशक्ती श्री विष्णुरूपी शेषनागाच्या आशीर्वादाने कार्यरत करण्याचा दिवस असतो. ब्रह्मांडात या दिवशी श्री विष्णूच्या पृथ्वी, आप आणि तेज या तीनही स्तरावरील क्रियाशक्तिरूपी लहरी ज्या असतात त्या कार्यमान असतात आणि अतिशय तीव्र रूपात कार्यमान असतात. आणि या अनंत चतुर्दशीच्या दिवशी 14 गाठी बांधून आपण धागा पूजला आहे. मी तुम्हाला सांगितलं आहे 14 गाठींचा धागा कसा तयार करायचा. तर ह्या धाग्याचं देखील या आपल्याला या मांडणीवर पूजन करायचं आहे. आणि धाग्याचं पूजन करताना सर्वप्रथम धाग्याला अक्षतांचं आसन मांडून त्यावर हे 14 गाठींचे धागे आपल्याला ठेवायचे आहे आणि त्यांचं पूजन करायचं आहे. इतकी सगळी आता आपल्याला पूजा मांडणी झाल्यानंतर आपल्याला हे बघा, असा हा अनंताचा धागा आहे. आपल्या घरी जेवढे सदस्य असेल त्यांच्या नावाने असा एक एक आपल्याला दोरा हा अनंताचा धागा तयार करायचा आहे. खाली अक्षता ठेवून, अक्षतांचं आसन ठेवून यावर आपल्याला या 14 गाठींचा दोरा ठेवून याचं आपल्याला पूजन करायचं आहे पंचोपचार पद्धतीने. जर आपल्या घरी 4 सदस्य असतील 4 दोरे तयार करा, 3 सदस्य असतील तर 3 करा. आणि पूजन झाल्यानंतर ह्या संपूर्ण आता आपण जे काही स्तोत्र मंत्र जे म्हणणार आहोत हे संपूर्ण पूजन या मांडणीवर हे दोरे आपल्याला एक दिवस अनंत चतुर्दशीच्या दिवसभर पूर्ण ठेवायचं आहे. आणि नंतर दुसऱ्या दिवशी स्त्रियांनी आपल्या डाव्या हातामध्ये हा दोरा बांधायचा आहे आणि पुरुषांनी आपल्या उजव्या हातामध्ये हा दोरा बांधायचा आहे. आता हा दोरा किती दिवस बांधायचा? हा दोरा कमीत कमी 3-3.5 दिवस आपल्याला हातामध्ये ठेवायचा आहे. तुम्ही जास्त दिवस ठेवू शकता, पण जर कोणी मांसाहार करत असेल, नॉनव्हेज खात असेल तर ते खाण्याआधी हा दोरा आपल्या हातातून काढून याचं व्यवस्थित विसर्जन करावं किंवा एखाद्या कुंडीमध्ये किंवा पाण्यामध्ये विसर्जन करावं. तर आता आपण बघून घेऊया ही संपूर्ण पूजन झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करायची आहे 1008. तुम्हाला 1008 भेटले तर जरूर जरूर अर्पण करा, कारण खूप हा जो दिवस आहे हा 1008 तुळशीपत्रांनी अनंत भगवानांचं म्हणजे भगवान श्री हरी विष्णूंचं पूजन करण्याचा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. नाही भेटले तुम्हाला तर 108 तरी अर्पण करा, पण जरूर ही सेवा करा. आणि जर तुम्ही 1008 तुळशीपत्र अर्पण करत असाल तर विष्णू सहस्त्रनाम घेऊन तुम्ही एक एक पत्र अर्पण करू शकता किंवा नुसतं ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम नमो नारायणाय जो तुम्हाला विष्णूचा मंत्र येत असेल त्यांनी आपल्याला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र आपल्याला जरूर वाचायचं आहे. आता विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र आणि विष्णू सहस्त्रनाम हे ह्या दोन्हीही वेगवेगळ्या गोष्टी आहे. आपल्याला माहिती आहे विष्णू सहस्त्रनाम हे श्लोक रूपामध्ये आहे, तर विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र हे श्लोक रूपामध्ये आहे. तर विष्णू सहस्त्रनाम हे भगवान श्री हरी विष्णूंचं एक एक नामाला आपण नमस्कार करतो आहे अशा पद्धतीने 1000 नामावली दिलेली आहे. तर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही ती नामावली घेऊन 1008 तुळशीपत्र जरूर अर्पण करा. जर तुम्हाला नाही मिळाले तुळशीपत्र तर 108 तुळशीपत्र अर्पण करा. पण या सेवेसाठी आपल्याला कमीत कमी विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र आणि व्यंकटेश स्तोत्र हे जरूर जरूर म्हणायचं आहे. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला जर तुमच्याकडे वेळ असेल आणि तुम्हाला विशेष फलदायी ही सेवा करायची असेल तर जी सेवा दिलेली आहे ती सेवा तुम्ही संपूर्ण वाचन करायची आहे, ते संपूर्ण स्तोत्र तुम्ही आपल्याला म्हणायचे आहे. कारण संपूर्ण वर्षभरातून येणारा हा अनंत चतुर्दशीचा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे.
गुरुचरित्रामध्ये देखील अनंत चतुर्दशी या व्रताचं महात्म्य वर्णिलेलं आहे. 41व्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्णांनी पांडवांना त्यांचं गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी युधिष्ठिराला श्रीकृष्णांनी हेच अनंत चतुर्दशीचं व्रत करण्यास सांगितलं होतं. आणि त्यावेळेस त्यांनी दर्भाच्या काड्यांचा नाग बनवून आणि तिची जी असं संपूर्ण पूजन आहे ती पूजन करून अनंत चतुर्दशीचं व्रत केलेलं होतं. आणि त्याचंच फळस्वरूप म्हणजे पांडवांना त्यांचं गेलेलं वैभव पुन्हा प्राप्त झालं, अशी कथा गुरुचरित्रामध्ये देखील सांगण्यात येते. तर पांडवांना गतवैभव प्राप्त करून देणारं, त्याचप्रमाणे लक्ष्मी प्राप्तीची वेगवेगळे योग आणून देणारं असं हे अनंत चतुर्दशीचं व्रत आहे. अनंत चतुर्दशीचं व्रत अतिशय पुण्यकारक आणि लक्ष्मी मातेला आपल्या घरी चिरकाल टिकवून ठेवणारं, स्थिर करणारं असं हे महत्त्वपूर्ण व्रत आहे. तुम्हाला वेळ मिळाला तर तुम्ही हे व्रत अवश्य करा. जर तुम्ही आतापर्यंत करत नसाल, निदान फक्त एक तास आपल्या दिवसभरातून काढायचा आणि अनंत चतुर्दशीचं व्रत हे जरूर जरूर करायचं. तर आशा करते तुम्हाला मी जे साध्या सोप्या पद्धतीने अनंत चतुर्दशीचं व्रत सांगितलं आहे ते तुम्हाला समजलं असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा असाल तर असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही आता आपल्याला पुढच्या सेगमेंटमध्ये तुम्हाला अनंत चतुर्दशीची संपूर्ण सेवा जी आपल्या स्वामी समर्थ मार्गांच्या केंद्रामध्ये सांगितली जाते आहे त्याची तुम्हाला माहिती लिहून दिलेली आहे. तुम्ही ती नक्की वाचन करा आणि वेळ भेटला तर जरूर जरूर संपूर्ण सेवा करा. आणि लक्ष्मी प्राप्तीचं अतिशय सोपं आणि साधं व्रत म्हणजे अनंत चतुर्दशीचं व्रत, जे पांडवांनाही गतवैभव प्राप्त करून देऊ शकतं, असं व्रत जरूर करा. तर संध्याकाळी संपूर्ण पूजन झाल्यानंतर आपल्याला या भगवान श्रीहरींना आपल्याला छान नैवेद्य अर्पण करायचं आहे. आणि रात्री आपण ज्या पद्धतीने इतर उपवास सोडतो त्या पद्धतीने आपल्याला उपवास सोडायचा आहे. जर तुम्ही उपवास केला असेल तर, नाही केला तरी चालतो. आणि बाकीच्या सेवेप्रमाणे आपल्याला ही पूजा विसर्जित करायची आहे. तर ही जी लिहून दिलेली सेवा आहे ही सेवा आपल्याला अनंत चतुर्दशीच्या दिवशी पूर्ण करायची आहे. एक माळ जमत नसेल तर निदान 16 वेळेस किंवा 5 वेळेस आपल्याला प्रत्येक मंत्र म्हणायचा आहे. व्यंकटेश स्तोत्र एक वेळेस म्हणायचं आहे.